फेस 1, फेस 2 या नागरिकांतर्फे सामाजिक आदर्श सामाजिक सेवा संस्था, त्यांचे टीम, सिन्हा साहेब आणि त्यांची टीम, त्यांनी पोस्ट ऑफिसचं सगळ्यात मोठं काम केलेलं आहे. म्हणून त्यांच्या टीमला आणि सिन्हा साहेबांचं मी आभार व्यक्त करते आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथे उभी आहे.
नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण महाराष्ट्र न्यूज 36च्या माध्यमातून नेहमीच पाठपुरावा करत असतो. नवी मुंबई शहरात तळोजा फेस 2 आणि फेस 1 मध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या सोयीसुविधांसंदर्भात महाराष्ट्र न्यूज 36च्या माध्यमातून आपण वारंवार चर्चा करत असतो. आज याच ठिकाणी महाराष्ट्र न्यूज 36च्या माध्यमातून आदर्श सामाजिक संस्था व राजीव सिन्हा यांच्या 2 वर्षाच्या तब्बल प्रयत्नानंतर तळोजा नागरिकांना, तळोजा फेस 2 फेस 1च्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. उप डाकघर शाखेचं उद्घाटन मारवा सोसायटीच्या लगत असलेल्या स्टार हॉस्पिटलच्या शेजारी शॉपमध्ये करण्यात आलं. यावेळी प्रसंगी सर्व राजकीय क्षेत्रातील दिग्गज मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक हरीश केणी, पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संतोष भोईर व बाळासाहेबांची शिवसेना जिल्हा प्रमुख बबनदादा पाटील यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे देखील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नागरिकांच्या समवेत या सगळ्या डाकघराची ओपनिंग सुरुवात झाली. यावेळी अनेक विविध विषयांवर देखील चर्चा झाली. राजीव सिन्हा व आदर्श सामाजिक संस्थेचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आलं. नवी मुंबईत असणाऱ्या तळोजा फेस 1 आणि फेस 2च्या विकासाच्या संदर्भात अनेक राजकीय मंडळींनी आपली तिथे व्यथा मांडली. त्यांच्या बोलण्याच्या उद्देशानुसार विकासाच्या कामाची नेमकी सुरुवात तरी झाली आणि राजीव सिन्हाच्या वारंवार पाठपुराव्यानंतर खरं तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी नागरिकांच्या सुविधांसाठी डाकघरची सुविधा उपलब्ध झाली. सोबतच राजीव सिन्हा यांच्या माध्यमातून रेल्वे मंत्रालयामध्ये डाकघरच्या पहिल्याच दिवशी पहिलंच पत्र रेल्वे मंत्रालयातील अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं. यासोबत नवी मुंबईच्या विकासाच्या अनेक प्रश्नांवर या ठिकाणी चर्चा झाली. सोबतच नागरिकांच्या सोयीसुविधांमध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये पाहायला गेलं तर तळोजा फेस 1 आणि फेस 2 मध्ये मुबलक दरात कोणतंही आरोग्य केंद्र नाही आहे. यासाठी कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्या राजकीय मंडळींनी या ठिकाणी जनतेला आश्वासन देण्यात आलेलं आहे की तळोजा फेस 2 आणि फेस 1च्या नागरिकांना लवकरच आरोग्य केंद्राची सुविधा देखील लवकर उपलब्ध होणार आहे. राजीव सिन्हा आदर्श सामाजिक संस्था, अंकुश गायकवाड अशा अनेक दिग्गज यांच्या पाठपुराव्यामुळे आज आपल्याला खऱ्या अर्थाने डाकघरची सुविधा उपलब्ध झाली आहे. विकासाची ही नवी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. पहा Maharashtra News 36 खास रिपोर्ट.
नक्कीच या ठिकाणी उपडाकघर तळोजा फेस 2 मध्ये आज ओपनिंग झाले आहे. मी पहिल्यांदा तर त्यांना दोघांना धन्यवाद देतो की आमचे जे सिन्हा साहेब आहेत, अंकुशजी आहेत आणि या ठिकाणी आलेले पोस्ट ऑफिसचे मोहम्मदजी आणि त्यांचे सहकारी जे अधिकारी आहेत यांनाही धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी खरं म्हणजे सेवा उशीर झाला, कारण एक 5-7 वर्षे तळोजा फेज 1 आणि फेज 2 इथे आल्यानंतर सिडकोनी जी नवीन वसाहत इथे स्थापन केल्यानंतर आज 50,000 ते लाख लोक इथे राहण्यासाठी समोर आलेले आहेत. समोरच घोट आणि घोटकॅम्प याही ठिकाणी एक 25-50 हजार लोक आलेले आहेत. त्यामुळे जी सेवा होती पोस्ट ऑफिसची पहिली, ती जुनी सेवा होती, त्या ठिकाणी अधिकारी कमी होते, त्यामुळे नक्कीच नव्याने ह्या ठिकाणी राहण्यात आलेल्या नागरिकांना अडचण होत होती.
बरोबर.
आणि पोस्ट ऑफिस प्रत्येकाच्या तोंडात आहे. आज देशात जगात नाव आहे आपले भारतीय पोस्ट सेवेचा. आज गेली कित्येक स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर आज 150 175 वर्षे ही सेवा चालू आहे पोस्ट ऑफिसची आणि सेवा ही अतिशय चांगली सेवा आहे. आणि ती सेवा या ठिकाणी आल्यानंतर आमच्या नागरिकांना मिळणे खरोखरच गरज होती. आणि इथले नागरिक मग तळोजाला जायचे खूप अडचणी होत होत्या आणि त्यामुळे ही जागाही चांगली भेटलेली आहे, कॉर्नर जागा आहे आणि त्यामुळे नक्कीच आमच्या नागरिकांना याचा फायदा होणार आहे.
सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक राजकीय मंडळी या ठिकाणी उपस्थित होते, पदाधिकारी उपस्थित होते, कसं पाहता या ठिकाणी काय योग्य भूमिका आहे?
मी इक्बाल इब्राहिम नावडेकर, जनरल सेक्रेटरी, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्राचा. आज जे इकडे ओपनिंग केलेले बबन पाटील साहेबांनी, तर त्यांचे आभार मानतो. त्याच्यानंतर त्यांना सपोर्ट देणारा हरीश केणी साहेबांचा पण आभार मानतो. आणि त्या विशेष करून जी सर्वात जास्त मेहनत घेतली ते आमचे अंकुश गायकवाड साहेब आहेत, सिन्हा साहेब आहेत, त्यांच्या संगती बबन केणी साहेब आहेत, यांचा सर्वांचा आभार मानतो. आणि सर्वात जास्त हे सांगतो की सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे तर पोस्ट ऑफिसच इम्पॉर्टंट आहे, कारण जितके आम्हाला मंत्रालयातून पत्र येत होते आम्हाला तळोजा फेस 2 वरून तळोजा MIDCला जायला लागत होता. आणि एक वेळ ही पण होती की ज्यावेळी दुबईवरून, सौदीवरून, अमेरिकावरून आम्हाला पत्र यायचे तर त्यावेळी 8-8 दिवस लागायचे, पण इतकी चांगला वाटायचा की पत्र आज कुठलं तरी आलेलं आहे. आणि विदाऊट फेल डाकखानेशिवाय काय जमणार नाही. ईमेल आहे ठीक आहे, व्हॉट्सअप आहे ठीक आहे, मोबाईल आहे ठीक आहे, पण ही पोस्ट ऑफिसची जी सोय यांनी केलेली आहे यांचा आम्ही आभार प्रदर्शन करतो. आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि विशेष करून केणी साहेब आणि इकडे बघितला काँग्रेसचे पण होते, शिवसेनेचे पण होते, मी शेतकरी कामगार पक्षाचा आहे, सर्व पक्षाचे इकडे लोक आहेत, पण सर्व मिळून खेलीमेलीचं वातावरण काम करतात. ही सर्वात मोठी गोष्ट आहे इकडे तळोजा फेस 1 फेस 2ला आम्ही बघितला की जितके पण नवीन वसाहत झालेत ना केणी साहेब, काय ना काय लफडे आहेत, गाववाल्यांचे लफडे आहेत, हे आहेत, पण तळोजा फेस 1 फेस 2ला असा की एकच गाववाले पण तेच, बाहेरून आले, तो युपीवरून आला असेल, कोकणावरून आला असेल, सांगलीवरून आला असेल, सर्व खेलीमेलीच्या वातावरणामध्ये इकडे राहतात. तर हे जी पण गोष्ट झाली एकदम चांगली आहे. याच्यानंतर जसा बाबा एकदम सॉलिड सांगितलं आता बबन साहेबांनी, इकडे एक हॉस्पिटलची सोय झाली पाहिजे, तसं आम्हाला आश्वासन देतात साहेब की 4 गुंठेचा प्लॉट मिळणार आहे की मिळालेला आहे?
बोला
मिळालेला आहे.
सर, काय सांगाल त्या संदर्भात? हॉस्पिटलसाठी देखील नवीन योजना 4 गुंठेचा काहीतरी
या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून महापालिकेने आपला एक 4 गुंठ्याचा सेक्टर 26 मध्ये एक प्लॉट घेतलेला आहे आणि ह्या महिन्याच्या ह्याच्यात सिन्हाजी पण आहेत, अंकुशजी पण आहेत आणि आम्ही फॉलोअप करतो महापालिकेला. या ठिकाणी महापालिकेचा ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत त्याचाही ओपनिंग करू आणि सेवामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आपण महापालिकेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी पूर्ण महापालिका क्षेत्रात जिथे जिथे आवश्यक त्या ठिकाणी आपण ओपनिंग केले. या ठिकाणी जागेचा प्रॉब्लेम होता, आपण त्या ठिकाणी जागाही घेतलेले, गालेही घेतलेले आहेत महापालिकेने. त्या ठिकाणी महापालिकेचे पवार साहेब आहेत, त्यांची सर्व टीम आहेत, आयुक्त गणेश देशमुख साहेब ह्यांनी या ठिकाणी फॉलोअप करून महापालिकेत आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली महापालिका चांगल्या प्रकारे आरोग्य सेवा कशी देता येतील पूर्ण क्षेत्रात आपण प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आपण चालू केले. इथे एक राहिला होता फेज 2, त्या ठिकाणी नव्याने निर्माण होईल आणि एक चांगल्या प्रकारचा भव्य 4 गुंठे जागा मिळाली. एक सेक्टर 36 मध्ये आपण ओपनिंग केली, तिथे 4 कोटी आपण महापालिकेचे माध्यम मंजूर केलेले आहेत आणि याही ठिकाणी आपण एक 2-4 कोटी घेऊन तोही प्लॉट आपण या ठिकाणी चांगला डेव्हलप करून या जनतेला चांगली नागरी सुविधा कशी देता येईल ते प्रयत्न राहील.
यांनी सांगितलं जसं केणी साहेबांनी 4 गुंठे भेटेल, परंतु आत्ता 22 तारखेला ओपनिंग होणार आहे. अंकुश गायकवाड साहेब, केणी साहेब सर्वांनी मिळून केलं, छोटा का ना हो, पण त्याच्या 22 तारखेला ओपनिंग होणार आहे. काही नाही काही आधार मिळेल आम्हाला, तर त्यासाठी आभार मानतो आम्ही.
सर, आदर्श सामाजिक संस्थेला कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल तुम्ही?
आधार सामाजिक संस्था ही पूर्ण या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचे काम करत आहे. मग आता इथल्या ज्या ज्या नागरी सुविधा असू दे, प्रदूषणाच्या समस्या असू दे किंवा इतर ज्या ज्या समस्या आहेत त्या ठिकाणी ही संस्था पुढाकाराने भाग घेत आहेत. एक चांगल्या प्रकारचे काम या ठिकाणी त्यांच्या मार्फत चालू आहे. नक्कीच भविष्यात, कारण हा तळोजा फेज 1 आहे, आम्ही सर्व पक्ष एकत्र येऊन समाजासाठी काम करीत असतो. आमचे काय वाद विवाद असतील ते बाजूला ठेवून काम करीत असतो आणि ही संस्थाही त्या प्रकारे या ठिकाणी ज्या, कारण तळोजा फेज 1 आणि फेज 1 नागरिकांना एक शांत हा तळोजा राहावा आणि सर्व एकजुटीने राहावा, सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकत्र राहतो आणि इथे चांगल्या प्रकारे वातावरण ठेवायचा आमचा प्रयत्न असतो आणि जे जे समस्या असतील आम्ही मांडतो, सर्व पक्ष मांडतो आणि त्या पुढाकाराने संस्थाही त्यांच्या परीने, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येका ठिकाणी खारीचा वाटा प्रत्येकाचा पाहिजे, कारण सर्वांनी एकटा मी बोललो मी सर्व काही करू शकत नाही, सर्वांचा काही ना काही त्याच्यात हातभार लागावाला पाहिजे आणि त्या दृष्टीने जर संस्था एक चांगल्या प्रकारे काम करते त्यांनाही माझ्या
बरोबर. अध्यक्ष सुरू झालेला आहे, काय भावना आहे, कसं पाहताय सगळ्या गोष्टींना?
वाढत्या लोकसंख्येचा विचार करता आज पनवेल महानगरपालिकेतील तळोजा फेज 1 फेज 2 येथे लाखोने संख्येने आज लोकवस्ती वाढत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय डाक हे होणे गरजेचं होतं. जुनं डाकघर हे तलोजा MIDC असल्याकारणाने लोकांना जाण्यायेण्यासाठी आणि सुविधांपासून वंचित राहत होते. अशा परिस्थितीमध्ये आमच्या तलोजा विभागातील अंकुश सर आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून आज प्रयत्नाने डाकघर तलोजा येथे होत आहे. खरं तर आनंदाची गोष्ट आहे. डाक म्हणजे आपण पोस्ट पाहिलं तर जुन्या काळात पोस्टमॅनच होता आणि तो घरोघरी जाऊन पत्र व्यवहार करायचा. आजच्या या ईमेलच्या दुनियेत 2000 च्या सदीमध्ये खरं तर ईमेलच्या दुनियेत डाक हा उपलब्ध आहे आणि तो टिकून आहे, याचंच फार वैशिष्ट्य आहे. खरं तर पोस्टातून अनेक सुविधा आपण पाहायला लागलं तर बचत सेवा ज्या सेविंग्स असतात त्या आपल्या महिला पहिल्यापासून करत आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण पत्रव्यवहार, डाकसुद्धा स्पीडली वाढत आहे. पहिले 8-9 दिवस लागायचे पत्र यायला, परंतु आज 2 दिवसात पोस्टाने तोच पत्र 2 दिवसात सुद्धा भेटत आहे. त्यामुळं अशा सुविधा अनेक प्रकारचे डाकच्या माध्यमातून इथल्या जनतेला भेटणार आहे आणि मी तलोजावासियांचे आणि अभिनंदन करेन आणि त्यांच्यामधून हे कार्य.
फेस 1 फेस 2 या नागरिकांतर्फे आदर्श सामाजिक सेवा संस्था त्यांचे टीम, सिन्हा साहेब आणि त्यांची टीम, त्यांनी पोस्ट ऑफिसचं सगळ्यात मोठं काम केलेलं आहे. म्हणून त्यांच्या टीमला आणि सिन्हा साहेबांचं मी आभार व्यक्त करते आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथे उभी आहे.
आज खरंच खूप मोठा दिवस आहे, कारण आज मारवा सोसायटीचं हे भाग्य आहे की इथे आपल्याला पोस्ट ऑफिस इथे मिळालेलं आहे आणि या सोसायटीचा चीफ प्रमोटर म्हणून मला खरोखर मी यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो. तसेच राजीव सिन्हा साहेब आणि अंकुश गायकवाड यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांची जी मेहनत आहे ती खूप दिवसापासून जी चाललेली आहे त्याचा पाठपुरावा सुद्धा जो होत आहे तर त्याच्याबद्दल खूप आनंदी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे इथे जी भावकी विसरून गावकीला धरून इथे सर्व नेते मंडळी जी आलेली आहे तर त्या याच्यामुळे हा सगळ्या कार्यक्रमासाठी खूप चांगल्या पद्धतीने झालं. परंतु अशाच प्रकारे जसं पोस्ट ऑफिस इथे उघडलेलं आहे तसंही आपण आमदार पाटील साहेबांना, बाळाराम पाटील साहेबांना सुद्धा विनंती केलेली होती की इथे पोलीस स्टेशन गरजेचं आहे. त्या पोलीस स्टेशनचा सुद्धा पाठपुरावा लवकरात लवकर होऊन इथे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते व्हावं. इथे अनेक डेव्हलपमेंट रेडी होण्यासाठी गरजेचं आहे, कारण जवळजवळ 40,000 फ्लॅट इथे सिडकोने उपलब्ध करून दिलेले आहेत आणि येऊन बाकीची सुद्धा डेव्हलपमेंट इथे होत आहे. तर त्या दृष्टिकोनातून इथे मार्केट होणं गरजेचं आहे चांगल्या पद्धतीने, इथे स्मशानभूमी होणं गरजेचं आहे, इथे हॉस्पिटल होणं गरजेचं आहे, इथे पोलीस स्टेशन होणं गरजेचं आहे. कारण आज मितीला ज्या 2 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने मी माहिती घेतली, DP प्लॅनच्या संदर्भातली माहिती घेतली, तर हा तळोजा हा विभाग साऊथ मुंबई सारखा डेव्हलप होणार ह्या पद्धतीची चिन्ह पुढील 5 ते 10 वर्षात, तर 10 वर्षात होण्याच्या ऐवजी ही 5 वर्षात व्हावी ह्या पद्धतीने आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचे. याबद्दल मी आदर्श सामाजिक संस्थेचे जे पदाधिकारी आहेत राजीव सिन्हाजी, अंकुश गायकवाड यांना सगळ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि त्यांनी खरोखर खूप चांगलं काम केलेलं आहे. यांना मी राजीव सिन्हांना नेहमी बोलत असतो, माझे वैचारिक मतभेद आमचे होत असतात, तो भाग वेगळा, पण परंतु कुठलेही जे काम चांगलं आहे त्या कामाला माझं नेहमी समर्थन राहिलेलं आहे, समर्थन राहील. आणि माझ्या वतीने सुद्धा ज्या काही गोष्टींचा त्यांना मदत लागेल, कायदेशीर मदत लागेल, एक ॲडव्होकेट म्हणून माझी जबाबदारी आहे, तर त्या पद्धतीने ती पूर्ण करत राहील.
सर, आज क्या बताना चाहेंगे? आज उप डाकघर के यहाँ पे ओपनिंग हुई है, आपके तब्बल 2 साल के प्रयास के बाद आज फाइनली फेज 2 और फेज 1 के नागरिकों को उप डाकघर की सेवा मिल रही है, क्या बताना चाहेंगे?
इसमें तो सबसे ज़्यादा हम लोग जो थैंकफुल है वो है अश्विनी वैष्णव सर, जिन्होंने ये लोग बार बार कैंसिल करने के बाद भी उन्होंने परमिशन दिया। उसके बाद जो पिछले SSP जो थे इचिके सर, उन्होंने इसको प्रोसेस कराया और नितिन येवले सर ने इसको कंप्लीट ही करा दिया। और दूसरा बात है कि जो हरीश केनी सर ने बोला कि बच्चे लोगों को मालूम होना चाहिए कि पोस्ट ऑफिस क्या है, और ये मैंने ऑलरेडी फेस कर चुका हूँ कामोठे में कि कोई बच्चा कुरियर का शॉप में जाके बोल रहा था पोस्ट ऑफिस, उसको मालूम ही नहीं था कि ये कुरियर है और पोस्ट ऑफिस अलग होता है।
पोस्ट ऑफिस अलग.
तो वो ज़रूरी चीज़ है, पोस्ट ऑफिस क्या है और ये सब इम्पोर्टेंट चीज़ है कि कोई भी लेटर जाना है, कोई भी कुरियर जाना है, पार्सल जाना है, इसके ऊपर हम ट्रस्ट कर सकते हैं।
सर, इसमें कौन कौन सी सुविधा लोगों को मिलने के लिए, मतलब आधार कार्ड रजिस्ट्रेशन, कुछ और कौन सी कौन सी सेवा मिलेगी लोगों को?
इसमें कुछ सेविंग स्कीम जो होता है पोस्ट ऑफिस का वो भी है, प्लस आधार कार्ड का आज से ही चालू कर दिया उन्होंने। फिर जो स्पीड पोस्ट और पार्सल का रहता है वो भी है।
ये सारे चीज़ इसमें आ रहे हैं। अभी इंश्योरेंस का भी इन्होंने एक एक्सीडेंटल इंश्योरेंस कुछ होता है, वो भी इन्होंने स्टार्ट किया है, तो वो भी इसमें रहेगा।
सर, आपको ये सब प्रोसेस करने के लिए जिन जिन अधिकारियों ने आप समय लगाया या फाइनली हो गया, तो उनके लिए आप क्या कहना चाहोगे?
मैंने उनके लिए आज फर्स्ट लेटर thanks का उनको भेजा है यहाँ से कि भाई मैंने आप लोगों को उल्टा भी बात किया तो आज thanks भी है आप लोगों को।
<laughs>
उसमें सबसे ज़्यादा तो अश्विनी वैष्णव सर और जो सेक्रेटरी है पोस्ट के विनीत सर, उन लोगों ने हेल्प किया क्योंकि उनको डायरेक्ट मैसेज में तंग किया था मैंने।
अच्छा सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता जसं मिळते ऑनलाईन सेवा किंवा इतर कोणत्याही सेवा पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून या ठिकाणी लाभ घेण्यासाठी मिळणार आहे, कसं पाहता?
हो, नक्कीच. कारण कसं आहे की इथे पोस्ट ऑफिस आहे तळोजा, मजकूर, नावडा किंवा तळोजा MIDC.
बरोबर.
त्याच्यामुळे कसं इथल्या नागरिकांना कन्फ्युजन होतं. पत्रव्यवहार करताना पत्रव्यवहार होत नव्हता, कुरिअरवर आधारित राहावं लागतं.
बरोबर.
पण आज इथं सिन्हा साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, यांच्या प्रयत्नानं इथं पोस्ट ऑफिस उभं झालं. त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद देतो. सगळ्या नागरिकांना इथं खूप आनंद झालेला आहे आणि सर्व राजकीय समाजसेवक आणि नागरिकांनी इथं उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो. मला एकच सांगायचं आहे की आज सिडको आहे, सिडको ही नियोजित सिटी आहे आणि नियोजित सिटी असताना सुद्धा इथल्या नागरिकांना, इथल्या समाजसेवकांना त्यांच्याशी भांडावं लागतं की आम्हाला मंदिरासाठी प्लॉट द्या, शाळेसाठी प्लॉट द्या, हॉस्पिटलसाठी प्लॉट द्या, जे काही इथल्या मूलभूत पायाभूत सुविधा हव्या आहेत त्या आम्हाला मिळत नाही.
बरोबर. बरोबर. हॉस्पिटलसाठी.
आज समजा इथे जर 50,000 लोक जर पंतप्रधान आवास योजनेमध्ये राहायला येत असतील तर त्यांच्या शाळेचा प्रश्न आहे, त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनचा प्रश्न आहे, बरेचसे प्रश्न इथे आहेत. ते अजून पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, ते अजून सॉल्व्ह झालेले नाही.
बरोबर आहे.
आम्ही पनवेल महानगरपालिका अंतर्गत नेहमी प्रयत्नशील राहतो. आज पनवेल महानगरपालिका नव्याने असल्यामुळे जवळजवळ 2.5 वर्ष आमचं करोनामध्ये गेला, 1-2 वर्ष आम्हाला काम करायला मिळालं, तरी आम्ही ह्या परिसरामध्ये मूलभूत पायाभूत सुविधा देण्याचा प्रयत्न केला. पण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच सगळ्या सुविधा पनवेल महानगरपालिकेच्या अंतर्गत मिळतील अशी अपेक्षा बाळगतो.
सर, खऱ्या अर्थाने आज तुमच्याकडे महत्वपूर्ण भूमिका या सगळ्या लढ्यामध्ये तुमची देखील होती. खऱ्या अर्थाने अनेक लोक आपल्या धावपळीच्या जीवनात वेळ काढून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करणं खरं तर अवघड जातं. आज तुम्ही एवढे सगळी धावपळ करून आज खरं तर तुम्हाला तुमच्या यशाचं फळ मिळालेलं आहे, कसं पाहता?
सर्वप्रथम आम्ही प्रमुख उपस्थिती जे पाहुणे आहेत, हरेश दादा, संतोष भोईर, युवराज म्हात्रे, तुम्ही बघता निरंतर 1 ते 1.5 तास झाले तरी सुद्धा दादा आमच्या सोबत आहेत, संतोष भोईर साहेब सुद्धा आमच्या सोबत आहेत. तुम्ही बघू शकता की कसं सुखाचं एक चांगलं वातावरण तळोजा शहरात निर्माण झालं.
तळोजा शहर सुजलम सफलम व्हा ह्यासाठी सर्व पक्षीय सर्व संस्था एकत्र आहेत. हे दृश्य आपल्याला तळोजा शहरमध्ये दिसतं. असं दृश्य असताना तुम्ही विचार करा, एका शहराचा जो मूलभूत जो पाया आहे तो किती मजबूत होईल.
बरोबर.
आणि आज डाकघर सुरू होत आहे, थोड्या दिवसांनी महानगरपालिकेचं दवाखाना सुद्धा सुरू होईल. हळूहळू जे सुविधा आहेत ते जनतेला मिळतील आणि सुविधा आणण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत.
बरोबर.
भले पार्टी वेगळी जरी असू तरी आम्हाला सर्वांचं कार्यक्रमाचं लक्ष एकच आहे, हे मी आपल्या माध्यमातून बोलू इच्छितो.
एकत्र पाहिलं. सर, आणखीन कोणत्या सुविधा आहेत ज्या नागरिकांच्या सुविधांसाठी लोकांना तुम्ही उपलब्ध करून देण्यासाठी तुमचा लढा असणार आहे?
सर्वात मोठा प्रश्न तळोजा पॉल्युशनचा आहे.
हा.
ॲक्च्युली पॉल्युशन ट्रॅक करणे खूप असंभव आहे, तर तो खूप मोठा समस्या आहे. आता बघा, मॅरेथॉन पण निघतोय, आम्ही लोकांमध्ये गेलो आहोत, उद्या सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ. तो खूप मोठा प्रश्न आहे. मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत, इंडस्ट्रीज आहेत, ते हलत नाहीत, त्यांनाही त्यांचा बिझनेस आहे. आता वसाहत हळूहळू वाढत आहे, इथे स्वास्थ्य आहे, तिथे बिझनेस आहे. त्या दृष्टिकोनाने थोडंसं आम्हालाही डिस्कशन करायचं आहे. कंपनी आहे, तर सध्या जो वेग होता पॉल्युशनचा तो सध्या आम्ही थोडासा कमी केलेला आहे. अधिकाऱ्यांना थोडंसं बोलून बोलून कुठल्या थोडासा वास त्यांनी सोडला तर लगेच MPCB अधिकाऱ्यांना आम्ही फोन करतोय, का रिंगमध्ये फोन उचलतात. एक काळ असा होता तिथे फोनसुद्धा नव्हते उचलत. आज तहसीलदार, प्रांत अधिकारी, PMC, CIDCO सर्वांची लोकांमध्ये हजेरी लागलेली आहे.
सगळ्यांनी.
त्यामुळे थोडीशी मनामध्ये धकधुक आहे की बाबा सर असताना तर त्रास झाला, त्यांचे फोन आम्हाला येतील. त्यामुळे थोडंसं लढाई जारी राहील.
दोघांचे आणि आभार मानतो. अधिकाऱ्यांनी या पोस्ट ऑफिसमधून अशीच सेवा लोकांना न तक्रार येता करावी अशा आपल्यालाही शुभेच्छा देतो. तळोजा शहर आज झपाट्याने वाढत आहे. हे आता मेट्रो आली तर जवळ येतो आणि पोस्ट ऑफिसची आपल्याला हरीश केणींनी जी माहिती दिली, पहिला पोस्ट ऑफिसचा पोस्टमन येण्याची आपण वाट बघत होतो असायचो. 10 दिवसात पत्र आला, पोस्टमन दिसला का माणूस खुशी व्हायचा, काहीतरी माझ्या आईने पत्र पाठवलेलं असेल, माझ्या वडिलांनी पाठवलेलं असेल, अशा प्रकारे पोस्टाची सेवा होती. आणि कितीही मोबाईल कितीही आले तर शेवटी पोस्ट हा पोस्ट आहे. आणि यामध्ये आज या पोस्ट ऑफिसची तळोजाच्या सेवेमध्ये भर पडलेली आहे. दवाखाना पाहिजे, व्हायला पाहिजे, ही पहिल्यापासून आपली मोठी मागणी आहे. त्याप्रमाणे तळोजामध्ये रोड व्हावे आणि पाण्याचा पुरवठा सुलभ व्हावा यासाठी आपण प्रयत्न केले. सगळे आपण होते. हे सिडकोचे MD Mukherjee साहेबांना सांगून मुख्यमंत्री त्यावेळेला उद्धव साहेब होते, 35 कोटी रुपये तळोजा फेज आणि फेज 2 ला रस्त्यांसाठी दिले आणि ते रस्ते झालेले आणि 8 कोटी रुपये पाण्याच्या टाकीला दिला. तर तळोजा फेज मध्ये पाणी जरा चांगलं आहे, पाणी आलाय, रस्ते झालाय. मी एका कॉन्ट्रॅक्टरला रस्ते केल्यानंतर परत रस्ते खोदण्याचं काम केला, मारलाही, का या चांगल्या प्रकारचे रस्ते झाल्या तुम्ही करा, सेवा आहे काय त्यांची इंटरनेट द्यायची होती, पण तुम्ही केल्यानंतर तो रस्ता पूर्ववत करणं हे तुमचं काम आहे. ते न करता आम्हाला सिडकोने परमिशन दिले, सिडकोने परमिशनचं काम पूर्ण व्हायला पाहिजे. हॉस्पिटल गॅसवाल्यांना दंड दिला, त्यांचं कामही बंद केलं. पण आपले पेंढरकर आले, बोलतो आमचा काम आहे, हरेश केणीला फोन केला, अरे दादा तो काम नको बंद करू. त्यांना काम बंद करत नाही. चांगला रस्ते बनवला, ते खोदले, ते त्यांनी व्यवस्थित करून दिलं आणि केलेच नाही. आमचा महेश भोईर आहे कुठे, महेश भोईर पण आला होता, तो करून घेतली. शेवटी आपला खास रस्ते तिथे चांगला गाववाला कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी ते सगळे रस्ते केले. आता सगळे रस्ते टकाटक आपले झालेले आहेत. पण अंकुश, छोट्या हॉस्पिटलमध्ये तळोजाची सेवा होऊ शकत नाही. तळोजाला सर्वात मोठा जेव्हा महापालिकेने मंजूर केले तेव्हा आयुक्तांना मी पत्र दिलेलं आहे. आणि ज्या वेळेला आपण असाल का नसाल घोटवाली मंडळी आहे तर हे आहे, ज्या वेळेला आपण आंदोलन केलं घोटच्या तिथे सिडको कचरा घाण टाकतो आणि त्या वेळेला परिसरामध्ये संपूर्ण प्रदूषण होतो या भागात. आणि त्या वेळेला आपल्याला शब्द दिला होता का यो प्रदूषण होतो, लोक आजारी पडतात, नदीत घाण पाणी जातात, तर आम्ही मोठा हॉस्पिटल बांधून देऊ. तेव्हा सिडकोकडे एरिया भाग होता, आता महापालिकेकडे हस्तांतर झालेलं. अरे तुम्ही जरा प्रयत्न करा, मीही पत्र दिलेलं आहे. एक मोठ्या प्लॉटमध्ये चांगला हॉस्पिटल या तळोजामध्ये व्हायला पाहिजे. तसेच टेलिफोन ची सेवा इथे नाही आहे, त्यासाठी पण आपण पत्रव्यवहार करतो. जसं आता पोस्ट ऑफिस आले तोही आला, तर तळोजा हा सर्व आता वाढणारे, आता परत 4000 घरं तळोजा आता उद्या परवा हे लिलाव आहे, प्लॉट देणार आहे. म्हणजे तळोजाची संख्या ही रोज दिवसांदिवसात वाढत आहे आणि वाढत असल्यामुळे त्यांना सुविधा हे देणं काम आहे. कारण ज्या वेळेला आम्ही सिडकोकडे गेलो होतो, बबन केणी होता, कारण तुम्ही नवीन घरं देता तर पाण्याची तुम्ही व्यवस्था केलेली आहे का?
नक्कीच पाहायला गेलं तर तळोजा फेस 1 आणि फेस 2च्या नागरिकांना खऱ्या अर्थाने या पोस्ट उपडाकघर सेवाचा लाभ मिळणार आहे. यामध्ये पाहायला गेलं तर पनवेल महानगरपालिका, सिडको आणि अनेक विभागांना देखील मागे टाकून राजीव सिन्हा आणि आदर्श सामाजिक संस्थेच्या माध्यमातून लढा देण्यात आला होता आणि त्याला आज खऱ्या अर्थाने यश मिळालं आहे. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.